रोहा तालुक्यातील प्रतिष्ठित वरसे ग्रामपंचायतीनं गेली अनेक वर्षाची परंपरा राखत सरपंचपदी अमित मोहिते यांची बिनविरोध निवड केली आहे. Raigad जिल्ह्यातील रोहा तालुक्यामध्ये प्रतिष्ठित समजली जाणारी वरसे ग्रामपंचायतीनं गेली अनेक वर्षाची परंपरा राखत सरपंचपदी अमित सेठ मोहिते यांची बिनविरोध निवड केली आहे. यावेळी वरसे ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित सरपंच अमित मोहिते यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाले, मला वरसे ग्रामपंचायत सरपंच पदाचा मान मिळाला आहे. तसंच माझ्या गावाला 60 वर्षानंतर वरसे ग्रामपंचायत सरपंच पदाचा मान मिळाला आहे. त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, जिल्हाध्यक्ष मधुकर पाटील, माजी सरपंच नरेश पाटील, रामा म्हात्रे, आजी माजी उपसरपंचसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, वरसे ग्रामपंचायत हद्दीतील सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो. यापुढेही आपला सर्वांचं प्रेम आणि सहकार्य लाभेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. यानंतर उपसरपंच शांतिशील तांबे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाले की मागील 3 वर्ष सरपंच पदाच्या कारकिर्दीमध्ये माजी सरपंच नरेश पाटील यांनी चांगल्या प्रकारे कारभार सांभाळला आहे. ग्रामपंचायत हद्दीत भरपूर विकास कामं केली. आता पुढील काळात आपले नवनिर्वाचित सरपंच अमित सेठ मोहिते हे देखील सगळ्यांना सोबत घेऊन ग्रामपंचायतीचा कारभार करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. यावेळी माजी उपसरपंच मनोहर मामा सुर्वे, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र जाधव यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केलं. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, पदाधिकारी, गावकरी उपस्थित होते.
विचारण्यासाठी आले सगळेच माझे वरसे, भुवनेश्वर, निवी, निवी ठाकरवाडी आणि माझे धाटा विभागातील सगळ्यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच मी आज इथं आज सरपंच बसलेलो आहे. मी जवळजवळ 60 वर्षानंतर आमच्या गावाला हा बहुमान मिळाला आहे. तो मिळण्यासाठी आमच्या पक्षाचे नेते आदरणीय खासदार सुनील तटकरे साहेब, नामदार आदिताई तटकरे, कार्यसम्राट आमदार अनिकेतभाई आणि या ग्रामपंचायत सर्वसर्वा मधुकर पाटील साहेब यांच्या प्रयत्नाने आम्हाला जवळजवळ 60 वर्षानंतर जो गावाला बहुमान दिलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आमच्या निवी गावाच्या वतीने खूप खूप आभार मानतो. तसेच सर्व सन्माननीय सदस्य, माजी सदस्य यांनी मला या खुर्चीवर मान दिला, त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा आभार मानून.
आपल्या जिल्हाध्यक्ष मधुकर शेठ पाटील यांच्या सर्वांच्या विचाराने आणि सर्व आपल्या ग्रुप ग्रामपंचायतीच्या सर्व रहिवाशांच्या वतीने आज जो त्यांचा सरपंचाचा मान आज अंमलात आला. गेले 3 वर्ष सरपंच म्हणून नरेश शेठ पाटील यांनी चांगली कामाची प्रगती केली.
नाही नाही, खाली खाली आले.
सरपंच असो, उपसरपंच असो, परंतु 17 सदस्यांचं त्यांना चांगलं सहकार्य लाभल्याशिवाय कोणी काम करत नाही. म्हणून आपल्याकडे प्रथा आहे, ह्या आपल्या वरसे ग्रामपंचायतीची ख्याती आहे. एकच निर्णय सर्वांनी घेऊन ह्या आपल्या पंचायतीचा विकास कसा करता येईल, सर्वांनी एकजूट राहून हा असं धोरण आपण बांधून याची पुढची वाटचाल अशीच करावी आणि आपण दिलेला शब्द आपण कामाच्या केलेल्या पोचपावती म्हणून ह्या नागरिकांना असंच आम्ही तुझ्याकडून सर्वांना सहकार्य लाभेल, आम्हाला सर्व सदस्यांना सहकार्य लाभेल अशी मी अपेक्षा करतो.
असतील, मधुकर बामुगडे असतील, या लोकांकडे जर पाहिलं तर डोळ्यांमध्ये आज आनंदाश्रू आहे की 6 दशकानंतर हा बहुमान तुम्ही दिलेला आहात. तर सर्वांना पुन्हा एकदा मी तुमचा आभार व्यक्त करतो. आणि जो तटकरे साहेबांनी त्यावेळी जो आश्वासन दिला होता मधुकर शेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली, तो आश्वासन आणि रामाशेठ म्हात्रे यांनी सुद्धा मोठ्या मनाने, मोकळ्या मनाने आणि नरेश शेठ पाटील सरपंच पदाचा जो 3 वर्ष कारकीर्द झाल्यानंतर ज्या दिवशीची तारीख आली त्या दिवशी त्यांनी तो राजीनामा दिलेला आहे. एक चांगली प्रथा वरसे ग्रामपंचायतीची परंपरागत आलेली आहे की तुम्ही सर्व सदस्यांनी, मान्यवरांनी, पक्षांनी पाळलेली आहे. आणि आज निवे गावासाठी हा खरंच आनंदोत्सव आहे आणि ह्या आनंदोत्सवामध्ये आपण सगळेच आहोत, आपण सगळी पूर्ण ग्रामपंचायत आहे. अमित मोहिते हे पक्षाचे तरुण चेहरा आहे, पक्षाचा विभागाचा तरुण नेतृत्व आहे.
NTV न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश कुशवाहा, रोहा, Raigad.